मित्रांनो, सहज आलो होतो. अजून एक जर्शी गाईला दोन कालवडी झाल्यात.
हो, कालवडी झाल्या, जुळ्या कालवडी झाल्या दोन्ही.
होय, तर आता जुळ्या झाल्यात तर ही वाटत होतं की ह्याच गाईला झाल्यात,
हो हो, ह्याचा अलीकडच्या गाईला
म्हणजे तसं काय तुम्हाला माहीत होतं का हॉटेल म्हण तसं काय?
नाही. अं, काय होतं, गाईने दरवेळेस प्रमाणात आपली अं, गाभण असल्यामुळं आपल्याला काय वाटलं नाही की दोन कालवडी होत्या किंवा जुळी असतील म्हणून.
हां हां हां
पहाटेची गाय वेला झाली त्यावेळेस गाईने एकदा हंबरडा केला, त्यावेळेस आमचे चुलते आले बाबा गोठ्यात गाय कावराटी म्हणून गाय वेला झालती.
बर हां
पण गाय चुलते बाहेर आल्यानंतर एक पाच दहा मिनिटाचा वेळ गेल्यानंतर गाईनं प गाईनं गाईनं पहिलं वासरू आपलं बाहेर टाकलं.
हां
ते टाकल्यानंतर ना गाय अजून म्हणजे तिला त्रास होत होता. त्रास झाल्यानंतर गाईनं परत दुसरं वासरू टाकलं बाहेर.
होय
हो, आम्ही आश्चर्यचकित झालो. चुलते मला पटसारखं उठवायला आल्यावर म्हणजे महेश गाईला दोन्ही पण वासरं झाल्यात, काय झाले ते मला काय म्हणजे जरा ते आश्चर्यचकित झालं.
होय बरं आता
असं काय झालं, गायची जरा त्यांना काळजी वाटली की बाबा गायला नक्की काय प्रॉब्लेम आहे का काय का असं.
हां
त्यामुळं दोन्ही पण कालवडी झाल्या गायला.
तिला वेताना काय त्रास झाला का?
व्यापाना काय नाही, नेहमीप्रमाणेच म्हणजे जशी गाय गाभण असते त्याप्रमाणे तिचं रोजचं राहणीमान म्हणजे होतं.
गेली.
आणि वेताना पण एवढं काय नाही त्रास झाला, म्हणजे जाणवलं नाही. आता रात्री संध्याकाळी आम्ही पलीकडच्या गायची धार काढताना गाय व्यवस्थित खात होती, म्हणजे वेळा झाली, त्यामुळं काय आम्हाला वाटलं नाही एवढं. नेहमीप्रमाणे आपली गाय येणार म्हणजे एक दोन दिवसात त्याप्रमाणे
मग डॉक्टरांना अगोदर सांगितलं दोन होत्याला काय चेक केलं तेव्हा मग आता सिमेसवर दोन कसं काय का सिमेस भरताना काय प्रॉब्लेम आला कसं काय?
नाही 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 तसं काय चर्चाच नाही. नाही, आम्ही डॉक्टरांना डॉक्टरांशी चर्चा केली की म्हटलं डॉक्टर कसं काय, डॉक्टर म्हणले हा नशिबाचा नैसर्गिक म्हणजे निसर्गाने दिलेलं एक म्हणजे निसर्गिक नैसर्गिकच असतं, ते काय आपण घडवू शकत नाही किंवा असं काय नसतं दोन सिमेंट भरल्यात म्हणून दोन कालवडी किंवा दोन वासरं कुठली, असा काय विषय नसतो.
हां बरं
हे निसर्गाची जे करणी आहे असं समजायचं आपण.
बर. आता काय काय झालंय कालवडी दोन्ही हे कालवडी पहिलं कुठलं गेलेले?
दोन्ही ही कालवडी. हो हो, पहिलं ही काय हो, हिला आम्ही रिद्धी म्हणून नाव ठेवलंय आणि ही सिद्धी, रिद्धी सिद्धी म्हणून असा आमचा जोड.
ही पहिलं गेलेले जराशी. हां म्हणजे ही जरा ठोसार दिसते आणि थोडंसं ही बघा मित्रांनो, हे दोन्हीही एकसारखी वासरं आहेत.
हो हो
दोघांच्या कपाळावर पांढरा कलर आहे थोडासा आणि ह्याला जास्त आहे बघा. म्हणजे हे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही. पायाला बी माग पांढरे, दोन्ही पांढरीच आहेत पायाला माग आणि पायाला पुढच्या बी दोन्ही पांढरी आहेत.
हो दोन्ही पण हो.
म्हणजे बघा की काय हे चित्रातल्या गत एखाद्या कलर दिल्यासारखं केलं. प्रतिमा असं गायांचं बी संगोपन चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलंय. चला.